थांब. तानाजी मालुसरे, अरे माझ्या हुकमाखाली असणाऱ्या या गडावर चढायची हिंमत कशी झाली तुझी?
अरे सह्याद्रीच्या वाघाची जातपळी आहे आमची. कुठं बी जातोय आम्ही, आमचं तर राज्य आहे इथं आणि राहणार पण इथंच आहे. तुझा तुझा र कुठला आला यो गड? यो कोंढाणा तर माझ्या राजाचा आहे. हे घे. आणि आणि तू तर रजपूत जात कोणी सांगतोयस आणि या औरंगजेबाची गुलामगिरी करतोयस. बघ तुझ्या चिंगानीवर. ये ये असा सामने नाही कच्चा खाल्ला तुला तर नाव नाही सांगणार मी. हे घे.
अरे जा, अरे जीव प्यारा असल तर माघारी जा, नाही तर तू पण ये सुबानी बादशाच्या सेवेत पंच हजरी देतो तुला. अरे फुकाचा का मरतोयस ते शिवाजीसाठी?
हा ए रजपूता, अरे कुठं गेला तुझा पराक्रम? हा, पंच हजारी या सप्त हजारीसाठी गुलामगिरी पत्करतोयस तू. बादशाही एका पारड्यात आणि माझा राजा एका पारड्यात. अरे ठेव तुझी हजारी तुझ्याकडेच आणि ये या शिवाजी राजाच्या सुभेदाराच्या तलवारीचं पाणी जावतो तुला. हे घे.
तानाजी
मालुसरेंनी कोंढाण्याचं लग्न लावलं. हा गड एका रात्रीत स्वराज्यात सामील केला. तानाजी मालुसऱ्यांनी आपले प्राण बेल भंडाऱ्याप्रमाणे या गडावर उधळून टाकला. गड आला पण सिंह गेला.